गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
राहत्या घरातील तिजोरीतून सोने व पैशाची चोरी, गुन्हा दाखल. खोतवाडी अयोध्यानगरमधील ठाकरे चौक येथे दिनांक 21/1/2025 रोजी सकाळी 10 ते 12च्या सुमारास राहत्या घरातील तिजोरीतून सोने व रोख रकमेची चोरी झाली. या चोरीची तक्रार सौ माधुरी शीतल पाटील यांनी शहापूर पोलीस ठाणे येथे दिली आहे. यामध्ये चोरीमध्ये रमेश राजगुरू व इतर दोन साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तिजोरीतील सोने व रोख रक्कम नेलेबाबत स्वतः पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास साबळे हे करीत आहेत.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.